अपरशा तुझ्या बाण दुराला गळलावर मस्त धरलेलं का?
हा भरट्या झाल्या मास एवढं दांडगा आहे की तंगूस लावला की तंगूस तुटतो या, म्हणून दुरी लावल्या दुरी.
बर बर आवर.
बर बर, थांब जरा लांब टाकतो म्हणजे गावती. सध्या वड की तुझ्या आईला मोठा मासा गावला, वड लवकर, वड वड. आईच्या गावात कोणाच तर टंबरेला आलं वाटत.
अ, तुमच्या आईला तुमच्या टमऱ्यात या मासं.
अरे ते आलं तुझं टंबरेला. ए देतो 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 भावा, वय दे वय दे.
जा ना.
जा जा, त्या आईला तुझं टंबरेला आलं वाटत. आता नको तिकड टाकाय बाबा, इकडे टाकतो गड.
लंगडा आला रे आला, लंगडा आला, लंगडा आला रे, लंगडा आला आला.
अय परशा, अरे आर्ची आले आर्ची. अरे तिथे हिरवी गेलतो पवायला. आर्ची आले आर्ची.
अय काय बोंबाल तरी ती लंगड.
काय माहित काय ऐकू ना झालंय.
अरे हिरवी गेलतो पवायला. अरे आर्ची आले आर्ची, आर्ची हिरवी.
अरे लंगड्या काय ऐकू ना झालंय, काय म्हणतायस?
आर्ची आले आर्ची.
अ लंगड्या काय ऐकू ना ऐकू.
ए भुरट्यार बाहेर झालेस का काय? अरे आर्ची आले आर्ची.
तिथं आरची आली आरची. आय ग आरचीच्या नादात लागलं तिच्या आईचं ते आरचीच्या. याड लागलं याड लागलं ग, रंगलं तुझ्यात याड लागलं रे, येऊ साथ येऊ.
हा परशा बुरट्या उठ, तुझ्या बाण गोट्यावड्या पाण्यात पवलेले. उठ चल, तिकडे आर्ची जाईल.
बर चल चल. त्या आईला आरची नादात डोसकं फुटलं माझं.
याड लागलं ग, याड लागलं ग, रंगलं तुझ्यात याड लाग.
ए लंगड्या असाली आहे, तुम्ही कशाला करताय अंघोळ? मी एकटा जाणार आहे लोक आरचीला बघायला.
पहिला काय आम्हाला करतो की लाग.
तुमच्या आईला जावा तुम्ही, मी नाही जायत, जावा तुम्ही.
ए, कर बाबा कर, आम्ही जातो कर.
आईला तुमच्या मी एकटा जाणार आहे तिकडे, तुम्ही कशाला करताय?
सुलगना उलगना जाळातल्या आतला, दुखन हे देखन ग एकलच याड लागलं ग, याड लागलं ग, रंगलं तुझ्यात याड लागलं ग, वास हौसात येई कस्तुरीचा, चाखलं या वार वाड लागलं ग, चांद भासतो.
ए लंगडी आहे सल्या, कशाला आलायस?
ए, येऊ तिकडे का आम्हाला का असं असं लागा.
कशाला आलाय? जा तुमच्या आईचं तुमच्या आईला एकटा जाणार आहे मी, मागणी यायला लागली. एकटा उडी मारणार आहे मी. आमच्या गावात लय खोल आहे वाटतं.
खाली खाली चल खाली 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 खाली
ए लंगड्या, ए लंगड्या उठे जाऊ दे. ए लंगड्या सोड, ए सोड, सल्या, ए लंगड्या सोड, तुमच्या आईला तुमच्या, ए सोड, ए जाऊ दे, ए लंगड्या सोड.
चल. नाही
तुमच्या आईला तुमच्या बुरट्यानं कशाला ढकललं मला?
असं की बाबा काय होतंय?
बरं आरची कुठं आहे?
ती बघ तिकडे उभा आहे.
कुठं आहे?
ती काय?
आमच्या गावात. अरे आरची नव, ह्यो तर का प्रिन्स बाबा केस लावून आलायच वाटतं या.
ए हे कन्या निघ बाहेर.
बर बर आलो आलो. आरचे, रात्री तुमच्या घरावर कोणी बॉम्ब बिम टाकला होता काय?
नाही रे का?
काय नाही, मग अशी का दिसायला लागलेस?
कशी दिसते?
काय कुठं कोळशाच्या खाणीला आग लागल्या का दिसतेस?
अरे आठ दिवस झाले मी उन्हात खोडक्या गोळा करायला जाते म्हणून अशी दिसते.
मग जरा फेरीन लावली, पावडर फिवडर काय तर लावून जा की.
जा घरला, मला शिकवायला लागला फेरेन लावली लाव आणि पावडर लाव. जा घरला. ए तुम्ही निघता की नाही बाहेर?
चाल आलो.
परश्या, आरची काय तुला भाव दिना, मला काय वाटत नाही तुला पटेल ती.
मला बी असंच वाटतं, याला पटते आरची.
बुरट्या, आरची मला पटत नाही. नाही दोन दिवसात आरचीला पटवली का नाही, नाव बदलून ठेवून नाव
परश्या तिकडे बघ, आरची आली.
पास वो आने लगे जरा जरा, नजरें चुराने लगे जरा जरा, दिल पे वो छाने लगे जरा जरा. तेरे इश्क में पागल हो गया दीवाना तेरा रे.
परश्या कसली लका बघत होती आर्ची, पाक खुळी झाल्या लका.
मग काय, आपला विषयच हार्ड असतो. हा
भावा जमतंय वाटतं मग तुझं.
मग काय, आहा पाकच खुळी झाली आर्ची माझ्या प्रेमात. आहा खुळी झाली नुसती खुळी.
गोलमाल है भाई, सब गोलमाल है।
बरं ये तर भावन आलो रे, जातो.
ओके.
खुळी झाली आर्ची खुळी.
गोलमाल है भाई, सब गोलमाल है। गोलमाल है भाई, सब गोलमाल है।
कसं काय आत्या, हाय का बरं?
हाय की बरं, चालले शेंगा फोडायच्या.
परश्या आला का बाहेर आर्ची आल्या.
आईच्या गावात.
परश्या पाकच खुळी झाली आरची.
मग काय लका,
पुरी बारक्या पोरांची बी सायकल चालवतेस व्हय?
होय, बारक्या पोरांची तीन चाकी बी सायकल झाली होती मी.
बरं आहे बाई तुझं. कोणाच्यातली ग तू?
मी खालच्या गल्लीतली अर्चना आहे, अर्चना.
मग इकडं कुणीकडे सायकल घेऊन निघाल्यास?
घरातली सगळी कामं झाली ती आता खोडक्या गोळा करायला निघालो.
मग जा जा.
आता मी थेट शेतात जाणार आहे.
अगं जा की मग.
आता मी थेट शेतात जाणार आहे.
अगं जा की टावळ्या शेतात जाणार.
आजी राग यायला काय झालं?
डुचके आमची पोरं खोळी करायला शिवी चल वाटायला लाग. मी पण सैराट पिक्चर बघितलाय.
आजी मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन.
डुचके परत आली तर पडासूर मारीन. ए परश्या बाहेर ये.
काय काय
त्या आरतीच्या नादा लागला तर टांगड्याच मोडीन.
बर बर, नाही ना आता लागत, झोपतो आज.
ए लागले आपण की जरा उशीर झाला.
आलो की लाक्या.
आरची कुठं आहे पण?
हो ती बघ तिकडे थांबल्या. हाय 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 बघ.
काय किती उशीर, डोळं पांढरं झालं माझं तुमची वाट बघून.
डोळं पांढरं व्हायच्या वाटणीची तू पांढरी झाली असतीस बरं झालं.
काय म्हणलास?
काय नाही काय नाही,
चला तुम्हाला आमचं शेत दाखवते.
चल चला. ए लंगड्या चल या.
बघ.
परशा हे सगळं दिसतंय का नाही?
हे सगळं तुमचंच आहे बरोबर का नाही?
नाही नाही, शेजाऱ्याच आहे.
अरे रे, मग पुढं ती उसाचं रान दिसतंय ती सगळं तुमचं आहे बरोबर का?
नाही, ती पण शेजाऱ्याच आहे.
अगं मग तुमचं काय आहे?
आमची रत्ताळ आहे ती.
हा
म्हणजे आम्ही दोन गुंठ्यात रत्ताळ गेली ती.
दोन गुंठ्यात रताळी केली ती म्हणजे तुम्हाला दोनच गुंठ रान आहे.
होय होय, हे की नाही तुमचं काय रे सारखं सारखं आमच्या मागणं?
अगं जोडीदार आहे ती आरची माझं ती.
असू दे, जरा आम्हाला प्रायव्हसी दे की नाही दगडे घालीन.
अगं आरची, अगं अगं आरची मार नका.
अय तू पण गप, नाही तुला पण दगडे घालीन.
बर बर
काय बघतोयस माझ्याकडे?
काय नाही
मगाच्याने एक टक लावून बघतोयस माझ्याकडे.
आरचे, मला खरंच वाटत ना तू इथं आल्यास मी तुझ्याबरोबर बोलतोय.
अरे खरंच मी इथं आले.
आई शपथ खरं वाटणार आरचे.
आता खरं वाटतंय?
नाही खरं वाटत नाही, अजून नाही खरं वाटत.
आता खरं वाटतंय? आता खरं वाटतंय?
नाही नाही खरं वाटत.
खरं वाटतंय तुला? खरं वाटतंय ना? तुला खरं वाटतंय ना?
पटलं पटलं आरचे, तू इथं आल्यास मी पण आलो इथं बोलतेस माझ्यावर. पटलं मला, पटलं पटलं मला. आरचे ऐक की, मला तू लय आवडते
मला पण तुला आवडतो खरंच.
खरंच.
आईला बोलू.
आता आईला कशाला बोलू?
अरे इंग्रजीत म्हणत नाही तुझ्या आईला बोलू काहीतरी.
ते आईला बोलू काहीतरी नव, I love you असते ती.
हा हा तीच तीच I love you काय ती.
हा बरं आरचे, मला तुझा फोन नंबर दे.
ठीक आहे, शहाण्णव पासष्ट बासष्ट आठ नव्याण्णव.
अगं आरचे, पण माझ्याकडे मोबाईल नाही, मला मोबाईल घ्यायला पाच हजार रुपये दे की.
इधर
Thank you thank you Arche.
अय परश्या, प्रिन्स दादा आले तिकडे, पळ पळ.
आरचे जातो मी.
ए थांबा. हॅलो,
हॅलो आरचे, मला तुला भेटायचं आहे.
मला पण तुला भेटायचं.
अगं मग ये की लवकर, मी तुमच्या शेताजवळ येऊन थांबलो या.
थांब थांब, पाच मिनिटात आले.
अय आरची यायला लागल्या. अरे लंगड्या, आरची यायला लागल्या.
काय विचार बाबा.
लय उशीर झाला काय रे मला यायला?
नाही नाही टाइमात आल्यास.
ए तू काय गुटखा बिटका खाल्लायस काय? अरे काय नाही म्हणतोय, तोबरा भरलेला दिसतोय की. कशाला का तसलं काय पण खाता?
जाक थुकून ये जा.
तू खातोस काय तसले?
नाही नाही आई शपथ नाही.
नाही, आम्ही दोघे बी नाही खायचं तसलं.
का मग खोळी यायचं दोघे
आरचे तू तंबाखू खातीस बी?
कवा तर आपले टाइमपास.
बरं आरची वहिनी, मला डबल मला पण व्हायचं.
बुरट्या काय मला डबल. चल घरला जातो. चल घरला. थांब थांब थांब. लंगडे मग डबल म्हणते तंबाखू. आरचे चल आपण तिकडे जाऊन बोलत बसूया.
अर्चे, मला तू लय आवडतीस.
परश्या, मला पण तू लय आवडतोस.
ए अर्चे, टाक की तंबाखू.
ए जरा गे बस.
आर्ची आर्ची, ए टाक की अर्ची ती टाक.
माझी तंबाखू टाकलीस, माझी तंबाखू टाकलीस.
ए नका अर्ची, ए नका नका.
आधीच पुढे तेरा रुपयाला झाले, मी कसे तर पुरवून पुरवून खात्या. परत टाक.
जा तुझ्या आईला सारखी मारते, जा तुम्ही जातो.
ए नाही नाही नाही, परत नाही मारत, परत तंबाखू पण नाही खायत. बस बस.
असं का?
परश्या ऐक की, आपला नदी काठीला पाच मजली बंगला असणार, बंगल्याच्या बाजूला झुळझुळ होणार पाणी.
बोल की. अगं अर्चे, आपला पाच मजली बंगला नसणार, झोपडी असणार, साधी झोपडी.
ए तू गबस, पाच मजली बंगला असणार
बर बर, बंगला असणार आणि मी रोज कामावर जाणार.
आणि मी तंबाखूची गोळी लावून तुझ्या चौकटीत वाट बघत बसणार.
तुझ्या आईला तुझ्या म्हणजे परत तंबाखू खाणार. जा जातो.
ए नाही नाही नाही, बस बस, बिना तंबाखू खाता तुझी वाट बघत बसणार.
बर बर. हॅलो,
अरे परशा, अरे गाडीचा हप्ता भरणारच का गाडी उचलून येऊ?
बर बर, भरतो भरतो, दोन दिवसात भरतो. अर्चे, माझा गाडीचा हप्ता द्यायचा आहे, मला दहा हजार रुपये पाहिजे दिकी.
हे धर धर, तुझ्यासाठी काय पण.
बर बर, thank you Arche, जातो.
हा हा, हळू जा.
हा.
जुळली झाली रे.
अरे परशा, लॉटरी बिटरी लागली काय तुला?
नाही रे बाबा, कुणाला सांगू नको. आर्ची नावाची एक पोरगी मला पटल्या, नुसती खुळी झाल्या माझ्या प्रेमात. अरे आर्चीला म्हटलं एकदा, आर्चे मला मोबाईल घ्यायला पाच हजार रुपये दे की, लगेच पाच हजार रुपये काढून दिले. परत आणि मला पैसे उकळायचे होते म्हणून मी जोडीदाराला सांगितलं मला फोन करतो गाडीचा हप्ता पाहिजे म्हणून. मग त्याचा मला फोन आला, मग आर्चीला म्हटलं आर्चे मला गाडीचा हप्ता भरायचा आहे, दहा हजार दे की, लगेच काढून दिले. नुसती खुळी आहे बघ आर्ची, मेंटल आहे नुसती मेंटल. बाबा, मी ज्या महान मुलीबद्दल तुला सांगत होतो का नाही, तीच अर्चना.
परश्या,
अय नका अर्चे, अय नका,
माझ्या पण पैसे उकळतोस, माझ्याकडे पैसे उकळतोस.
नका, नका.